हाय हॅलो नमस्कार, मी दीपा दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ट्रेंडिंग असणारे टिकली पाकिट दाखवणार आहे. टिकल्यांची पाकिटे शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम छान आणि फॅन्सी टिकले आहेत, ज्या रेग्युलर ट्रेडिशनल कार्यक्रमाला वगैरे लुक असेल तर आपला टिकली आणि बिंदीने खूप आकर्षक लुक होतो. यासाठी खूप फॅन्सी आणि ॲट्रॅक्टिव्ह टिकल्या खूप छान दिसतात. आता सध्याला खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत.
ट्रेंडिंग टिकली पाकिट आहेत हे. मोती बिंदू सारखे आहेत. छोट्या मुलींना ड्रेसवरती छान वाटतात हे असे टिकली. त्यानंतर मोठी चंद्रकोर खड्यांची. त्यानंतर ही आहे स्टोनवर टिकली. काटापदरांच्या साडीवरती छान वाटते. काटापदराच्या साडीवरती ही टिकली छान वाटते. साईज पण अशी मोठी आहे. त्यानंतर ही आहे सिंगल डेली यूजसाठी एक स्टोन वर खड टिकली. ही आहे रंगीत टिकली खड्यांची. प्रत्येक साडीवरती मॅचिंग कलर आपण असे लावू शकतो ही टिकली. चंद्रकोर खड्यांची, मोती टिकली, छोटी चंद्रकोर, गोल खड्यांची टिकली, रंगीत चंद्रकोर कलरची, येलो कलरमध्ये स्टोनवर खडा, व्हाईट खड्यामध्ये टिकली, येलो खड्यामध्ये टिकली. डेली यूज रेग्युलरसाठी प्लेन चॉकलेटी, ओवेल साईज डेली यूजसाठी. लहान मुलींसाठी पांढरे खडे. कलरमध्ये मोतीवर चंद्रकोर मोत्यांची पूर्ण खड्यातून. एकदम फॅन्सी आणि ट्रेंडिंग टिकली आहे कलरमध्ये. काटापदरांच्या साडीवरती मॅचिंगवरती लावू शकतो आपण ही कलर टिकली. ही चॉकलेटी कलरमध्ये आहे, मीडियम साईज. ब्लॅकमध्ये आहे खड्यांची, मुलींसाठी आहे ही.